श्री स्वामी समर्थ सर्वांना Dhanshree Shinde official या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आम्ही आहे आमच्या घरी, म्हणजे माझ्या सासरी. तर माझ्या दिराचं लग्न झालेलं आहे. तर आता मी आमच्या घरी पाहुणे आलेले आहेत, तर मी तुम्हाला दाखवते. आणि आज आमच्या जाऊबाई ताई ह्या जाणार आहेत संभाजीनगरला, तो पण ब्लॉग दाखवणार आहे तुम्हाला मी. तर तिकडं बसलेले आहेत सगळे पाहुणे, तर दाखवते मी तुम्हाला.
काय केलं? ए, तिथं कुरकुरे घेऊन
इकडे सगळे भांडे घासाचे पडलेले आहेत मला. इकडे आमची जाऊबाई भांडे घासती. इकडे आमच्या सासूबाई आमच्या नंदासाठी चिवडा लाडू सगळं बांधून देत आहे.
अरे ते झोपले जाऊ दे. चल मग जाऊ सोडून.
आज त्या पण जाणार आहेत.
हा?
आणि इकडे इकडे गप्पा चाललेल्या
अरे दाजी मला म्हणत होते.
ये लागले का निघले आता.
आहेत,
नाही नाही दाजी मला सकाळी काय म्हणले, आठ वाजता जायचं आपलं सकाळ सकाळ.
दाजीला उद्या काम वाल्याचा फोन आलता, म्हणले
इकडे गप्पा चाललेल्या आहेत.
उद्या काम
सोमवारी हाता नको.
नाही, मी आज निघले तिथून आता.
मामी इकडे, मामी बोलायचंय ना?
ए ते बघ ते काय कर.
हा बोला. तुम्हाला
पप्पा, झूमिंग तर एक नंबर आहे. नीट बस, नीट बस.
अरे नीट बसा, नीट बसा, नीट बसा, नीट बसा.
कसं पण बसलं तर चालतंय.
अरे म्हणजे ते जायचं होतं, जायचं कॅन्सल तुमचं आता.
नाही जात बाबा, गवत त्याला झोप यायची नाही.
कुणाला कॅन्सल झालं? तर आज हे आज
झोपलेलं
ते बॅक कॅमेरा करते तो.
जाऊ दे, आहे ना दीदी.
आज ह्या पण ननंदबाई राहणार आहेत आणि ह्या मामी जवळच राहतात, ह्या पण राहणार आहेत आज.
नाही ना, मग तिचा अभ्यास आणि लेक्चर सुटलं म्हणून तर आली नाही ती.
ह्या ननंदबाई पण जाणार नाही. जायचे आज?
हा.
ते ते इथंच आहेत दोन चार दिवस अजून.
आ?
त्यांचं काय नाही, ते इथंच आहेत.
हा ना?
हो पॅन्ट घालू.
तर
हा ठीक आहे.
अभ्यासच राहते ती येडं.
हे आम्ही काल फर्निचर आणलेलं आहे.
कुठे पॅन्ट?
थोडंफार लावायचं करायला.
हे मस्त आहे फर्निचर. इकडं बेड आहे.
इथं बेड घेतला नवीन.
ए, हे काय तुमचा असला समाचार?
ए ते नका दाखवू, ते नका दाखवू.
तो नाही दिसत.
अश्विनी इडी झाली त्या पुरीत एका, तिला काही बोलायला भेटत नाही.
इथं आमच्या ताई बसलेल्या आहेत.
बाई.
पोरगी तशी आगाऊ आहे.
अजून एक पाहिजे अश्विनीला.
तर इथं धनु दिदी आहे, खेळतीये.
पण खरा खरं फोन आहे, खोटं नाही.
कुणाचा फोन आहे का? हा, आणि आमची परू बघायची आहे का तुम्हाला? परू, आमच्या परूला इकडं आलं ना झोका पाहिजे असतो. तर आम्ही झोका नाही बांधत, आम्ही झोळी बांधतो. है ना परू? सांग त्यांना हाय म्हण.
हाय.
तुला काय लागतं इकडं आल्या गावाला?
झोका.
झोका. आणि इकडं रूम मध्ये आबी बसलेला आहे, विराज बसलेला आहे. तर ह्या रूम मध्ये पण खूप पसारा करून ठेवला होता काल. कुरकुऱ्यांचे पुडे, अजून काय काय, आणि अजून पण कुरकुरेच खाताय. जेवण नाही केलेलं. जेवण केलं का तुम्ही? तू केलं का? अं, आमच्या ताईंनी बळच ह्यांना जेवायला घातलंय, नाहीतर यांना कुरकुऱ्याशिवाय दुसरं काहीच खाऊशी वाटत नाही. आणि माझा आवाज बदललेला आहे कारण की मला सर्दी झालेली आहे. आणि हा आमच्या सोफा बघा, आमच्या सोफ्यावर आमचं गवत टाकलेलं आहे. सोफ्यावर गाद्या असतात, तर आम्ही गवत टाकले. इकडे धनुदिदीची झोळी होती, ती फाटून गेलेली आहे. आणि अजून भांडे घासायचे बाकी आहे. तिकडं हौद भरलेला आहे पाण्याने, तुम्हाला हौद पण दाखवते.
कारण की आज काल आमच्या साहेबांनी हौद धुतला, एवढी घाण निघली. हे पहा तुम्हाला हौद दाखवते, ही एवढा हौद भरलेला आहे. मस्त निर्मळ पाणी इकडे.
बोल.
आणि तिकडे कपडे धुवायला जागा आहे, दगड आहे.
भाडे कधी घासायचे?
घासायचीत ना ताईन, मी घासणार आहे.
कधी घासायचे हो मग पटापट पटा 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 पटा
होतंय ना, आवडतंय ना त्यांचं. <laughs> पटापटा पटापटा करते.
हा पटा पटा घासायचे लवकर उन्हात आणायचं घास, पटापटा घासून घ्या, तसं येड्या करू नका लवकर.
<laughs> आम्ही घासलं तरच होईल ना. हा घासतो घासतो.
आणि माही
हे पण ड्रम लागतं आम्हाला पाण्याला, कधी कधी पाणी कमी पडतं, त्याच्यात प्यायला असतं.
याच्यात आम्ही बरंच बुडीला सकाळी माठात बरंच बुडीला आहे.
हा आमच्या आबीची टेक्नॉलॉजी, ब्र दात घासायला ब्रश घेतला त्यांनी माठात
हा नवीन होता म्हणे बरंच दोन काल काढायचं.
ते बरं कोणाचं आहे ते?
बुडवला.
अरे नवीन होता बरंच.
ते कोणाचं आहे बरं?
हा
हा कोणाचा आहे? आबीचा आहे का परीचा आहे माहित नाही.
नवीन आबीच दिसतो वाटते, नवीनच आहे.
हा ना,
नवीन होता त्याला काय नाही आणलं, त्याला काय म्हणतात टेक्नॉलॉजी, टेक्नॉलॉजी म्हणतोय.
<laughs> टेक्नॉलॉजी बरोबर.
<laughs>
दिदू काय खाती?
बरं मी काय म्हणतो, माझी बॅग भर ना, माझी बॅग बॅग भर ना, बॅग भर माझी तू.
कोण कोण म्हणती? तुमची? तुम्हाला उद्या जायचंय ना?
तुकली नाही दही आहे,
उद्या जायचं. हा
हा मग भरत मी संध्याकाळी.
दही आहे.
तर एक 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 आता आज गावाला जाणार आहे.
ओके आता हिने बघ, ए राणी हिने आंब हे आणले, दही आणलं आपलं पंचामृत आणलं. काकी का म्हणते थुकली आहे तो हातावर. <laughs>
तर तिने पंचामृत खाल्लेलं आहे, कारण की आज आमच्या घरी सत्यनारायणाची पूजा होती नवीन जोडीची.
ज्याने नेमकी फोन बी घेतला
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब आमच्या चॅनलला.
कोणी फोन घेतला?
गौरी दिदीने.
हम्म
तिकडे नवरदेव नवरी लागले का आम्हाला बघा.
भांडे एवढे स्वच्छ दाखवता होय?
काय नाही तुमच्या अंगावर येईल सारखा.
हे
सटकन दिसे.
सासरी आल्यावर असे भांडे घासावं लागतात, त्याची सुट्टी नाही.
घासू का मी? सासूला भांडी.
आता भांडे घासून झाल्यावर ताईंची बॅग भरायची, ताईंना चिवडा लाडू हे सगळं द्यायचंय.
माझे पण बॅग भर भाव.
तर आमच्या जाऊबाईंसाठी आणि आमच्या नणंदबाईंसाठी मी इथे फराळाचं भरत आहे. अनारसे देणार आहे, लाडू देणार आहे, करंज्या देणार आहे. तर ते त्यांच्या बॅगा भरल्या, तिथे यांची ताईंची बॅग भरली, तिकडं दुसऱ्या ताईंची बॅग भरली, इथं सगळा पसाराच पडलेला आहे. आता घर खाली होऊन जाईल थोड्या वेळातच. तर आम्ही तिळाच्या आणि खोबऱ्याच्या करंज्या केलेल्या आहेत. तर आमच्या परूला, आमच्या आबीला खोबऱ्याच्या करंज्या आवडतात, तर त्याच्यासाठी भरती हे. तर आता सगळे निघालेले आहेत गावाला. कोणी संभाजीनगरला चाललं आहे तर कोणी बारामतीला. तर इथे सगळे वाटं लावायला उभे आहेत. तर आमचा पुढील व्हिडिओ नक्की पहा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.